बातमी राजकीय वर्तुळातून. काँग्रेसमधील फूट रोखण्यासाठी प्रदेशाध्यक्षांकडून मोठ्या हालचाली करण्यात येत आहेत. युवक काँग्रेसमध्ये मोठ्या बदलांना सुरुवात झालेली आहे. राज्यभरातील जवळपास 90 पदांवर नव्या युवकांना संधी देण्यात येते. पुण्यामधील युवक काँग्रेसमध्ये मोठे बदल करण्यात येत आहेत. पुन्हा एकदा युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी राहुल शिरसाट यांची निवड करण्यात आलेली आहे. तर सौरभ आमराळे यांची शहराध्यक्ष पदावरून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी राहुल शिरवाळे यांची पुन्हा एकदा नियुक्ती करण्यात आलेली आहे. राहुल शिरसाट यांची पुन्हा एकदा युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. तर सौरभ आमराळे यांची शहराध्यक्ष पदावरून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, काँग्रेसमधले फूट रोखण्यासाठी आता नवीन बदलांना सुरुवात झालेली आहे, अधिकचा तपशील.
अगदी बरोबर आहे. खरं तर मागील काही दिवसांपासून काँग्रेसमधून अनेक कार्यकर्ते जे आहेत ते बाहेर जात इतर पक्षांमध्ये निघालेले होते, परंतु ही फूट जर का रोखायची असेल तर या सगळ्या तरुणांना जी आहे ती संधी दिली पाहिजे, तरुणांना काम करण्यासाठी प्रवाहामध्ये आणलं पाहिजे असा विचार करून कुणाल राऊत प्रदेशाध्यक्ष युवक काँग्रेसचे असतील किंवा हर्षवर्धन सपकाळ प्रदेशाध्यक्ष असतील यांनी मोठे बदल जे आहेत ते आता काँग्रेसमध्ये करायला सुरुवात केलेली आहे. कुणाल राऊत हे युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये हे सगळेजण जे आहेत ते सध्या युवक काँग्रेसमध्ये काम करतात आणि या सगळ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी 90 जणांची जी आहे ती नियुक्ती केलेली पाहायला मिळते. राहुल शिरसाट हे पुण्याचे काही वर्षांपूर्वी युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते, परंतु तेच शिंदे गटामध्ये किंवा Ajit Pawar आंच्या पक्षामध्ये निघाल्याच्या चर्चा ज्या आहेत त्या मागील काही दिवसांपासून सुरू होत्या, परंतु त्यांनाच पुन्हा एकदा जे आहे ते शहराध्यक्ष केलेलं आहे. मागील काही दिवसांपासून सौरभ आमराळे हे शहराध्यक्ष झालेले होते, परंतु त्यांना काढून पुन्हा एकदा राहुल शिरसाट यांची नियुक्ती जी आहे ती कुणाल राऊतांनी केलेली आहे. त्यामुळे मोठे बदल जे आहेत ते देखील पुण्यामध्ये केलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता नव्याने संधी जी आहे ती राहुल शिरसाट सारख्या सगळ्या युवकांना मिळाली. त्यामुळे आता पक्षातून बाहेर पडणं हे त्यांच्यासाठी आता योग्य राहणार नाही अशा कार्यकर्त्यांसाठी. त्यामुळे आता पक्षाला चांगले दिवस यानंतर तरी येत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदीच, धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.